येरवडा गांधीनगर प्रभाग क्रमांक सहा इथं नुकतंच भारतीय जनता पक्षाच्या अल्पसंख्याक मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अनवर मेहमूद पठाण यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं भव्य उद्घाटन पार पडलं. या सोहळ्याला माजी आमदार जगदीश भाऊ मुळीक आणि माजी नगरसेवक योगेश आप्पा मुळीक यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला.
अनवरभाई पठाण यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं असं सर्वप्रथम मी जाहीर करतो. गेली अनेक वर्ष झालं मी पाहतोय, येरवडा परिसर असेल, गांधीनगर, जयप्रकाश नगर परिसर असेल, या सगळ्या परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी, नागरिकांची कामं करण्यासाठी अनवरभाई पठाण सातत्यानं प्रयत्न करत असतील. कोणाचं ड्रेनेज लाईन जरी तुंबलं तरी स्वतः जाऊन ते बघतात. लोकांची कामं महानगरपालिकेच्या माध्यमातून करून देण्याचा ते प्रयत्न करतात. अनवरभाईंचं काम जे आहे या परिसरातील अत्यंत चांगलं आहे. त्यांच्या चांगल्या कामांमुळं त्यांना नागरिकांचा पाठिंबा देखील दिवसेंदिवस वाढत चालला आहे. मी त्यांना या कामाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. अत्यंत चांगलं काम तुम्ही करताय आणि या पुढील काळात देखील असंच काम करून येरवडा, गांधीनगर, जयप्रकाश नगर परिसरातील नागरिकांच्या सेवेसाठी कायम तत्व तत्पर राहाल हा मला विश्वास आहे. विकासासाठी काम करणारा कार्यकर्ता आपला सेवक हा अनवरभाई पठाण आहे.
अनवर हा आमच्या इथं नाही का लहानपणापासून, लहानाचा मोठा इथंच झाला आहे गांधीनगरला तो. आणि एवढा चांगला मुलगा आहे, सगळ्यांसंग नाही का मिळून मिसळून राहतो. आणि आम्हाला असं वाटतं की नाही का तो निवडून यावा ही आमची इच्छा आहे. भरपूर कामं केल्यात, कोणाचे पॅन कार्ड, रेशन कार्डाची याची भरपूर कामं केले त्यांनी. मग आम्हाला असं वाटतं की तो निवडून यावा, शंभर टक्के निवडून यावा.
जे ज्याला जमत नाही ते करून दाखवणारे अनवर पठाण हे सातत्याने आपल्या या भागामध्ये प्रत्येक वेळी एक नवीन उपक्रम सुरू करतात. नागरिकांचं काम करणं हे त्यांचं एक व्यसन झालेलं आहे. ड्रेनेज लाईन असो, वॉटर लाईन असो, रस्त्याचं काम असो, लाईटचं काम असो, हे सगळ्या कामात ते अग्रेसिव्ह आहेत. वॉटर, गटर आणि बिटर, पण त्याच्या पलीकडे जाऊन ते नागरिकांचे जे दाखले आहेत त्याच्यासाठी काम करतात. त्यांच्याकडनं आपण या भागाचं नेतृत्व दिल्यानंतर आपण शैक्षणिक दर्जा आणि स्पोर्ट्स हे आग्रह आग्रहाने ते त्यांच्याकडनं आपण करून घेणार आहे. आज या ठिकाणी त्यांनी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करावं.
पण या उद्घाटनाला केवळ राजकीय सोहळ्याचं रूप नव्हतं, तो होता जनतेच्या सेवेला दिलेला शब्द. अनवर पठाण यांच्या पुढाकाराने शासन आपल्या दारी हा जनहितकारी उपक्रम राबवण्यात आला, ज्यामध्ये नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनातील महत्त्वाची कागदपत्र, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, रहिवासी दाखला, ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र, संजय गांधी पेन्शन योजना, शहरी गरीब योजना, आयुष्मान भारत कार्ड, कामगार नोंदणी, पॅन कार्ड आणि नवीन बँक खाते या सर्व सेवा पूर्णपणे मोफत देण्यात आल्या.
नाव दिनेश बिराजदार आहे. मी बँक खात्यासाठी आलतो फॉर्म भरायला. आमचे अनवर पठाण लहानपणाचे मित्र आहे आणि त्यांचं लहानपणापासून समाजकार्य आहे आणि प्रत्येक गोष्टीचं काम कामाचं म्हणजे त्यांची पद्धत आहे, पैसे घ्यायचे नाही एक रुपये. आणि बाकीच्या ठिकाणी अशी पद्धत आहे, द्या शंभर, द्या दोनशे, नुसते लूटमार चालू आहे. पण आमचा अनवर पठाणचं पूर्ण एवढ्यामध्ये एवढं समाज गो कार्य जोरात आहे, ते एकदम गरिबामधून वरती निघालेले आहे, नाही का? म्हणून त्यांच्या कामाला यश येवो, आशीर्वाद.
अ, माझं नाव संतोष खरात, मी राहणार गांधीनगर. आज अनवर पठाण भाऊ साहेबांच्या नावाने जे भाजपा अल्पसंख्याक मोर्चा उपाध्यक्ष आहेत, पण त्यांच्या निमित्ताने आज जो आपला कार्यक्रम झाला आहे गांधीनगर या आपल्या वस्तीच्या भागात, त्यांनी भ भरपूर म्हणजे आज दाखल्यांचे आपल्याला सगळ्यांना कुणाला काढायचे त्यांच्यासाठी सगळ्यांनी मदत केली. तसेच त्यांना काय काय लागते, थोडक्यात रहिवासी दाखला, त्यानंतर उत्पन्न दाखला, त्यानंतर आधार कार्ड रिलेटेड किंवा रेशन कार्ड रिलेटेड यासाठी दिले. त्याबद्दल सर्व वस्तीच्या वतीने मी सर्व भाऊंचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. भाऊं भाऊंचा चेहरा आता ना आपला जरी नवा असला ना तरी त्यांच्या फटाक्याचा स्टॉल असल्यापासून आम्ही त्यांना ओळखतो. फक्त त्यांनी त्यांचं काय आता हे काम आहे ना, या या निमित्ताने का होईना पण आपल्या वस्तीला लाभो आणि हीच अपेक्षा करतो.
मी अनवर पठाण, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा पुणे शहरतर्फे आज मी शासन आपल्या दारी हा प्रोग्राम गांधीनगर येरवडा इथं हा आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये जे दैनंदिन लागणारे जे लोकांना ज्याची गरज आहे ते हे राशन कार्ड आहे, उत्पन्नाचा दाखला आहे, रहिवासी दाखला आहे, जातीचा दाखला आहे, डोमासील आहे, व संजय गांधी पेन्शन योजना आहे, अपंग योजना आहे आणि ह्याच्यामध्ये बहुसंख्य म्हणजे शॉपिंग लायसन आहे, शहरी गरीब कार्ड आहे, त्या कार्डामुळे जे लोकांना जे गोळ्या औषधे जे मोफत भेटतात अशी योजना आहे, शैक्षणिक अनुदान आहे, बांधकाम कामगार योजना आहे. पंचवीस ते तीस योजना इथं आम्ही लोकांसमोर आणलेली आहे. कार्यालयामार्फत आज तुम्ही बघितलं असेल की येरवडा लक्ष्मीनगर उर्दू शाळेशेजारी जे आपलं कार्यालय चालू आहे, तर तिथं ड्रेनेजचा असून द्या समस्या किंवा पाण्याची समस्या असून द्या किंवा लोकांच्या दैनंदिन जे लागणारे आहेत हॉस्पिटल आहेत ते मी फेसबुक व्हॉट्सअपला टाकत नाही. बहुतेक ऑपरेशन बी मी मोफत करून देतो. रुबी हॉल जहांगीरसारख्या इथे ते हॉस हॉस्पिटलला ऑपरेशन मोफत झालेले आहे. तीच योजना राशन कार्डचे जे लागणारे मोफत राशन कार्ड देतोय, शहरी गरीबचं कार्ड मोफत देतोय. आत्ताच्या आजच्या बी ह्या जेवढे आहेत हे सर्व मोफत योजना आहेत. आज त्या कार्यालयाचं उद्घाटन माननीय आमदार जगदीशभाऊ मुळीक व आमचे नगरसेवक स्टँडिंग कमिटी चेअरमन योगेश आप्पा मुळीक यांनी आज या कार्यालयाचं उद्घाटन केलं.
या उपक्रमाला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शेकडो नागरिकांनी सेवांचा लाभ घेतला आणि अनवर पठाण यांचे मनापासून आभार मानले. कार्यक्रमादरम्यान बी के ग्रुप चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष बापू खरात, रमेश गव्हाणे, नितीन जाधव, राजू जाधव, जबीन भाभी, संतोष शेंडगे, धनंजय बाराथे आदी मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. अनवर मेहमूद पठाण, एक नाव जो केवळ राजकारणासाठी नव्हे तर लोकांसाठी जगतो. त्यांचं जनसंपर्क कार्यालय हे फक्त राजकीय ठिकाण नाही, ते आहे नागरिकांच्या अडचणी ऐकून त्यावर उपाय शोधणारं एक लोकसंपर्क केंद्र, जिथे प्रत्येक नागरिक आपला आहे आणि प्रत्येक समस्या महत्त्वाची आहे.
हमारे जो अनवर पठान भाई, हमारे भाईजान, ये तो बहुत अच्छे कार्यकर्ता है और यहाँ पे जो है तो ज़रूरी था। और ये जो ऑफिस है ना, ये ऑफिस उन्होंने खोले हैं और इंशाअल्लाह ये चुनकर आएंगे और इनकी हम जान दिलो जान से मेहनत भी करेंगे इंशाअल्लाह। और ये जो है तो बहुत अच्छे कार्यकर्ता है और ये बहुत से अच्छे काम भी कर रहे हैं। और इसने इस, इन, इन्होंने इनसे पहले इससे पहले भी बहुत से काम किए हैं। उनके काम आपको काम देखकर जो है तो आप इनको इनको ही चुनकर लाना है इंशाअल्लाह। आइंदा जो भी अभी सामने आने वाला है, अपने जो है ना महानगर पालिका का जो इलेक्शन आने वाला है, इसमें अपने को इनको चुन के लाना है अपने प्रभाग क्रमांक से, यहाँ से गांधीनगर से इंशाअल्लाह इनको ही चुन के लाना है.
आम्ही कागदपत्र ब भरायला आलो होतो बांधकाम चा करण्याच्यासाठी.
काम झालं तुमचं आज?
हो, काम झालं.